नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी भाजपमध्ये नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आघाडीमध्ये आता जागा वाटपावरून वाद सुरू झालाय असं बघायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांना या पंचवीस जागा पाहिजे म्हणजे पाहिजेच आहे आणि त्या पंचवीस जागा कुठल्या आहेत ते आपण आज बघूयात. तर जागा सध्याचे त्या ठिकाणचे आमदार आणि जे आमदार कुठल्या पक्षाचे आहेत अशी ही यादी आहे. तर चांदिवलीमधनं आहेत दिलीप लांडे जे शिवसेनेचे आहेत, मानखुर्दमधनं आहेत अबू आझमी जे समाजवादी पार्टीचे आहेत, अणुशक्तीनगरमधनं आहेत नवाब मलिक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, बोरिवलीमधनं आहेत सुनील राणे जे भाजपचे आमदार आहेत, मलबार हिल या विधानसभा मतदारसंघामधनं मंगलप्रभात लोढा आहेत जे भाजपचे आहेत. तर हे पाच आमदार उद्धव ठाकरे किंवा या प ज्या पाच जागा आहेत या उद्धव ठाकरे यांना आपल्या उबाठा या गटाकडे अपेक्षित आहे, त्या पाहिजेच आहेत. तर पुढचा आहे वर्सोवा, ज्या ठिकाणी सध्याचे आमदार आहेत भारती लवेकर, ते त्या भाजपकडनं आहेत, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. विलेपार्लेमधनं पराग आळवणी भाजपचे आमदार आहेत, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. वांद्रे पूर्वमधनं झिशान सिद्दीकी आहेत जे काँग्रेसचे आमदार आहेत, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. वडाळ्यामधनं कालिदास कोळंबकर भाजपचे आमदार आहेत, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. कुलाब्यामधनं राहुल नार्वेकर आहेत, भाजपचे आमदार आहेत, ह्या जागेवर देखील ठाकरेंनी दावा केला आहे. तर कलिनामधनं संजय पोतनीस आहेत, शिवसेना उबाठा गटाचे, ही जागा त्यांच्याकडेच आहे. अंधेरी पूर्वमधनं ऋतुजा लटके आहेत, शिवसेना उबाठा गटाच्या, ही जागा देखील त्यांच्याकडेच आहे. दिंडोशीमधनं सुनील प्रभू आहेत, शिवसेना उबाठा गटाचे, ही जागा देखील ठाकरेंकडेच आहे. दहिसरमधनं मनीषा चौधरी आहेत भाजपच्या, तर ही दहिसरची जागा ठाकरेंना हवी आहे. गोरेगावमधनं विद्या ठाकूर आहेत भाजपच्या, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. त्याचबरोबर विक्रोळीमधनं सुनील राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार, ही जागा उबाठांनाच हवी आहे. भांडूप पूर्वमधनं रमेश कोरगावकर आहेत शिवसेना उबाठा गटाचे, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. मागाठाणेमधनं प्रकाश सुर्वे आहेत शिवसेना शिंदे गटाचे, ही ही जागा ठाकरेंना हवी आहे. जोगेश्वरी पूर्वमधनं आता रवींद्र वायकरांची जागा ही रिक्त झालेली आहे, कारण ते शिवसेना शिंदे गटात गेलेले आहेत, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. कुर्ल्यामधनं मंगेश कुडाळकर आहेत शिवसेनेचे, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. तर माहीममधनं सदा सरवणकर शिवसेना शिंदे गट, ही जागा ठाकरेंना हवी आहे. वरळीमधनं आदित्य ठाकरे लढलेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे. शिवडीमधनं अजय चौधरी शिवसेना उभा ठाकरे ही जागा आहे. भायखळामधनं यामिनी जाधव शिवसेना शिंदे गटाच्या आहेत, ही जागा देखील ठाकरेंना हवी आहे. चेंबूरमधनं प्रकाश फातपोरकर आहेत शिवसेना उभा ठाकरे, ही जागा देखील चेंबूरची ठाकरेंना हवी आहे. तर या पंचवीस त्या जागा आहेत ज्या सध्या शिवसेना उभा ठाकरे आठ आहेत, भाजपकडे आठ आहेत, राष्ट्रवादीकडे एक आहे, सपाकडे एक आहे, काँग्रेसकडे एक आहे आणि शिवसेनेकडे शिंदे गटाच्या सहा या जागा आहेत. तर या जागा आता पूर्ण उद्धव ठाकरे यांना मुंबईच्या या जागा पाहिजे आहेत आणि या जागांवरनं आता मोठ्या प्रमाणात वाटाघाटी सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. ठाकरेंना या पंचवीस जागा पाहिजेच आहेत असं देखील सांगितलं जात आहे.